नाही, निकालाची उत्सुकता सर्वांनाच असणार आहे, परंतु जे आयोगाच्या सूचना आहेत ते तंतोतंत पालन करण्यावर आमचा भर असणार आहे. तर साधारणतः चार साडेचारपर्यंत निकाल तयार होईल.
लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अवघ्या काही तासावर आलेली आहे. निवडणूक विभागानं त्यासाठी तयारी पूर्ण केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी बीड बायपास रोडवरील एम आय टी कॉलेजच्या परिसरामध्ये मतमोजणी होणार आहे आणि त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं पूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. ती सज्जता प्रशासनानं पूर्ण केलेली आहे. या परिसरामध्ये अशा पद्धतीनं मता विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर निकाल हाती येईल. सकाळी सहा सात वाजल्यापासून सगळे कर्मचारी इथं कामाला लागतील आणि संध्याकाळी रात्री सात आठ वाजे वाजेपर्यंत पूर्ण निकाल येतील अशी अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने ही सगळी तयारी करण्यात आली. आपल्यासोबत जिल्हाधिकारी दिलीप स्वामी सर आहेत. सर, अवघ्या काही तासांवर ही मतमोजणी आलेली आहे. काय तयारी केलेली आहे, कशा पद्धतीनं या परिसरामध्ये मतमोजणी होणार आहे?
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदानाची मतमोजणी ही चार जून रोजी सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे. त्याची पूर्ण तयारी आम्ही पूर्ण केलेली आहे. यामध्ये आपल्याला साही विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसाठी जवळजवळ नऊशे तीस अधिकारी कर्मचारी आपण नियुक्ती केलेले आहे. त्यांचं प्रशिक्षण झालेलं आहे. पोलीस बंदोबस्त प्लॅन तयार झालेला आहे. तीन तारखेला आम्ही या ठिकाणी रंगीत तालीम घेणार आहोत, पूर्ण मतमोजणी कशा पद्धतीने करायची त्यासाठी सर्व डॉक्युमेंट्स, प्रपत्र, इन्फ्रास्ट्रक्चर सर्व काही तयार आहे. जिल्हा निवडणूक विभाग हा पूर्णपणे आता मतमोजणीसाठी तयार आहे.
माझ्या मागं आणि आपल्या दोघांच्या मागं हे वेगवेगळे डिपार्टमेंट दिसत आहेत. यामध्ये कशा पद्धतीनं मोजणी केली जाणार आहे? ई व्ही एम मशीनची कशी मोजणी केली जाणार?
आपल्याकडे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. या सहासाठी सहा कंपार्टमेंट केलेले आहेत. प्रत्येक विधानसभेसाठी चौदा टेबल्स त्या ठिकाणी लावलेले आहेत आणि बाजूच्या हॉलमध्ये आपण पोस्टल बॅलेट पेपरच्या मोजणीची तयारी केलेली आहे. यामध्ये चार तारखेला सकाळी पाच वाजता सर्व अधिकारी कर्मचारी इथं हजर होतील. त्यानंतर जे भारत निवडणूक आयोगाचे माननीय मुख्य आपले निवडणूक निरीक्षक आहेत, ऑब्झर्वर्स, त्यांच्या हस्ते रँडमायझेशन होईल. म्हणजे कुठला अधिकारी, कुठला कर्मचारी कुठल्या टेबलवर जाईल ते निश्चित होईल. त्या पद्धतीनं ते त्यांच्या त्यांच्या टेबलवर जाऊन बसतील. बरोबर आठ वाजता त्यांना गोपनीयतेची माहिती दिली जाईल, शपथ दिली जाईल सर्वांना आणि आठ वाजता पोस्टल बॅलेट पेपरच्या मतमोजणीला त्या ठिकाणी प्रारंभ होईल आणि त्यानंतर काही कालावधीनंतर प्रत्यक्ष मशीनमधल्या मतमोजणीला प्रारंभ होईल. प्रत्येक विधानसभा निहाय चौदा शिपाई आम्ही नियुक्त केलेले आहेत. त्यासाठी रो ऑफिसर असणार आहेत. स्ट्रॉंग रूममध्ये त्यांचे संबंधित जबाबदार अधिकारी त्या ठिकाणी मशीन काढून देण्यासाठी असणार आहेत.
आपण वेगळ्या वेगळ्या विधानसभेसाठी एक कलर कोड केलेला आहे, म्हणजे त्या विधानसभेचे जे शिपाई असतील त्यांना वेगळ्या रंगाचा शर्ट त्या दिवशी घातला जाणार आहे, जेणेकरून एखाद्या विधानसभेची मतपेटी दुसऱ्या विधानसभेमध्ये चुकून जाऊ नये यासाठी म्हणून ती खबरदारी म्हणून आम्ही ते कलर कोड केलेले आहेत. आणि पोस्टल बॅलेट पेपरचे मोजणी सुरू झाल्यानंतर काही कालावधीनंतर मशीनची मतमोजणी त्या ठिकाणी सुरू होईल.
या समोरच्या बाजूला स्ट्रॉंग रूम आहे, पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. तिथूनच त्या मशीन इकडे येतील आणि त्यानंतर मोजणी सुरू होईल. सर, तुम्ही आता जसं सांगितलं की किती टेबल्स असणार आहेत आणि किती राऊंड होतील, साधारणतः किती वाजेपर्यंत पहिला निकाल यायला सुरू होईल आणि शेवटचा निकाल कधीपर्यंत येईल?
नाही, निकालाची उत्सुकता सर्वांनाच असणार आहे, परंतु जे आयोगाच्या सूचना आहेत ते तंतोतंत पालन करण्यावर आमचा भर असणार आहे. त्यामध्ये सर्वसाधारणपणे आठ वाजता सव्वा आठ वाजता सुरू झाल्यानंतर मोजणी आपल्याकडे सदोतीस उमेदवार आहेत आणि एक नोटा, अशा अडोतीस शिट्ट्या त्याच्या ऐकल्या पाहिजेत आणि ते त्याचे मतं नोंदवून घेतले पाहिजेत. याचा आम्ही प्रात्यक्षिक करून बघितलं तर साधारणतः नऊ ते दहा मिनिट त्याच्यासाठी लागत आहेत. त्याच्यानंतर एजंटना ते सगळं दाखवणे, त्यांच्या सह्या घेणे सतराशेवर, ही सर्व प्रक्रिया करून ती मशीन परत परत बॅगमध्ये लॉक करून परत पाठवणे, यासाठी प्रत्येक राऊंडसाठी साधारणतः सतरा ते अठरा मिनिटाचा कालावधी म्हणजे वीस मिनिटाचा ॲव्हरेज आम्ही पकडलेला आहे. आणि हे वीस मिनिट जर धरले तर आपल्याकडे मिनिमम बावीस राऊंड होणार आहेत आणि मॅक्झिमम सत्तावीस राऊंड होणार आहेत. तर असं सत्तावीस राऊंडचा जर विचार केला तर साधारणतः चार साडेचारपर्यंत निकाल तयार होईल, परंतु तो घोषित करता येणार नाही, कारण व्ही व्ही पॅटमधल्या स्लिप आम्हाला त्याच्यानंतर मोजायच्या आहेत. काही रँडमली पाच मतदान केंद्र सिलेक्ट करायचे आहेत प्रत्येक विधानसभा मतदान केंद्राचे, आणि त्या व्ही व्ही पॅट स्लिपच्या मोजणी झाल्यानंतर ते टॅली करून सर्व न नमुना वीसमध्ये रिझल्ट शीट तयार होईल आणि त्याच्यानंतर घोषणा होईल.
म्हणजे चार जून रोजी चार साडेचार वाजता निकाल येईल, पण पुन्हा व्ही व्ही पॅटच्या काही व्ही व्ही पॅटची मोजणी केल्यानंतर ते सगळं चेक करणं त्यासाठी वेळ लागू शकतो आणि संध्याकाळी सात आठ वाजतील असा एक अंदाज आहे. सर, हे झालं मतमोजणीच्या इनची बाब. बाहेर पण तुम्ही तशा पद्धतीनं तयारी केलेली आहे की मोठ्या संख्येनं लोक येत असतात, कार्यकर्ते येत असतात, वेगळ्या पद्धतीनं तिथं गोंधळ होण्याची शक्यता होती, या दृष्टीने सुद्धा तुम्ही मोठी तयारी केली, ती कशी केली?
नाही, आम्ही निश निश्चितपणे आम्ही मतदान केंद्राच्या मतदान केंद्राच्या परिसरातील काळजी करत असताना शहर आणि जिल्हाभरामध्ये सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावं यासाठी पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून नियोजन केलेलं आहे. इवन ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये सुद्धा चोख बंदोबस्त त्या दिवशी राहणार आहे. मतदान मतमोजणी केंद्राच्या बाहेरसुद्धा जवळजवळ सत्तर एक अधिकारी D C P, A C P, P I दर्जाचे राहणार आहेत. पाचशे कॉन्स्टेबल दर्जाचे बाकी इतर पोलीस कर्मचारी राहणार आहेत. तीस एस आर पी एफचे, तीस सी आर पी एफचे जवान बाहेर तैनात राहणार आहेत. म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये फौजफाटा आम्ही नियुक्त केलेला आहे. पार्किंगसाठी सुद्धा आम्ही डाव्या बाजूला अधिकारी कर्मचाऱ्यासाठी जागा निश्चित केलेली आहे. उजव्या बाजूला या ठिकाणी जे एजंट येणार आहेत, उमेदवार आहेत, त्यांच्या वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. वाहतूक सुरळीतपणे सुरू राहावे, या परिसरामध्ये येणाऱ्या म्हणजे जे राहणारे नागरिक आहेत त्यांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी वाहतूकसुद्धा सुरळीत आम्ही ठेवण्याचं आमचं नियोजन झालेलं आहे. चोख बंदोबस्त ठेवलेला आहे, काही काळजी करण्याचं कारण नाही.
बरोबर. आणि ही काळजी करू नका असं लोकांना तुम्ही आश्वासित करतायत आणि त्या दृष्टीनं तयारी पूर्ण झालेली आहे. हे होते दिलीप स्वामी सर, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे तेच निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. त्यानुसार आतमध्ये जी तयारी मतमोजणीसाठी करावी लागते ती तर पूर्ण केलेली आहे, पण बाहेरसुद्धा मोठा बंदोबस्त असेल पोलिसांचा. त्याचबरोबर तशा पद्धतीनं ज्या काही सूचना द्यायच्या त्यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळं चार जून रोजी म्हणजे अवघ्या काही तासात मतमोजणीला सुरू झाल्यानंतर कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही किंवा कुठलीही अडचण येणार नाही याची खबरदारी जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे. आणि त्यामुळं सुरळीतपणे इथली मतमोजणी होऊन नवा खासदार कोण हे छत्रपती संभाजीनगरच्या जनतेसमोर येईल. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.